शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त 15 ते 24 ऑक्टोबर या उत्सव काळात अंबादेवी एकविरादेवी मंदिराकडे जाणारा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. या काळात वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा अवलंब करावा असे आवाहन करण्यात आले आहे. शहरात 9 दिवस चालणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवाच्या कालावधीत अंबादेवी एकविरादेवी मंदिरात आई जगदंबेच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होते. अशा वेळी वाहतुकीची कोंडी निर्माण होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच अपघातासारखा अनुचित प्रकार घडू शकतो. त्यामुळे उत्सव काळात मंदिर यात्रेत होणारी भाविकांची गर्दी बघता सुरक्षतेच्या दृष्टीने उपाययोजना म्हणून 15 ऑक्टोबर रोजी मध्यरात्रीपासून 24 ऑक्टोबर मध्यरात्रीपर्यंत मंदिर यात्रा परिसर व मुख्य रस्त्यावर वाहतूक नियंत्रण करण्यासाठी पोलीस उपायुक्तांनी तात्पुरती अधिसूचना निर्गमित केली आहे. त्यासोबत पुढील मार्गावर वाहतूक ही नवरात्रोत्सव दरम्यान बंद राहणार आहे. राजकमल चौक ते अंबागेट साबणपुरा, खडकी ते गांधी चौक, ओसवाल भवन ते गांधी चौक, डॉक्टर धवल यांच्या दवाखाना ते गांधी चौक, मुख्य पोस्ट ऑफिस ते पंचशील लॉन्ड्री ते गांधी चौक, भूतेश्वर चौक ते गांधी चौक, नमुनाकडून अंबादेवीकडे जाणारे सर्व लहान रस्ते, सक्करसात ते भाजी बाजार, जैन मंदिर अंबागेट ते औरंगपुरा मार्ग, अंबादेवी मंदिराकडे जाणारे मार्ग वाहतुकीकरिता बंद राहणार आहे. टांगा पडाव ते साबणपुरा पोलीस चौकी, प्रभात चौक हा रस्ता अरुंद झाल्याने जड वाहनांसाठी बंद राहील. वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असे पोलीस प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. नवरात्र उत्सवानिमित्त भाविकांकरिता तसेच वाहन सुरक्षित ठिकाणी जाऊन ठेवण्यासाठी पार्किंगची व्यवस्था व उत्सव काळात दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा करण्यात आली आहे. उत्सव काळात भाविकांसाठी नेहरू मैदान, ओसवाल भवन मैदान, मुधडकर पेठ मैदान, ओसवाल भवन ते गद्रे चौकाकडील रस्त्याच्या एका बाजूला श्री हनुमान व्यायाम प्रसारण मंडळ, वडनापासून साईनगरकडे जाणाऱ्या रस्त्याच्या एका बाजूला साबणपुरा ते जवाहरगेटकडील रस्त्याच्या एका बाजूला पार्किंगची व्यवस्था राहणार आहे. या काळात गांधी चौक ते पार्किंग अर्थात वाहनतळ बंद राहील. तसेच दोन्ही मंदिरालगत 200 मीटर अंतरापर्यंत मार्गावर कुठेही वाहन पार्क करता येणार नाही अशी माहिती देण्यासह या संदर्भात पोलीस प्रशासनाने केलेल्या अधिसूचनांचे अनुपालन करीत सर्व दर्शनासाठी आलेल्या दर्शनार्थी, भाविक भक्त व स्थानिक नागरिकांनी वाहतूक पोलीस प्रशासनाला योग्य सहकार्य करावे असे आवाहन सहाय्यक पोलीस उपायुक्त मनीष ठाकरे यांनी केले आहे.
माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ क्रमांक 1 यांच्या नोटिफिकेशननुसार येणाऱ्या दुर्गा, शारदा तसेच अंबा माता आणि एकविरा देवीच्या संस्थांमध्ये होणारा उत्सव बघता, होणारी गर्दी बघता वाहतूक शाखेने नोटिफिकेशन काढलेले आहे रस्ता बदलबाबत. नंबर 1, राजकमल चौक ते गांधी चौक जवाहर गेट ते गांधी चौक, अंबा गेट ते गांधी चौक आणि गांधी चौक ते ओसवाल भवन यापर्यंत वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. कोणतेही मोठे वाहन, फोर व्हीलर वाहन, टू व्हीलर वाहन यामध्ये प्रवेश करणार नाही. वाहतूक वळवण्यात आलेली आहे. तसेच ज्या ST महामंडळाच्या डेपोच्या गाड्या आहे, बसेसच्या गाड्या आहे, त्या राजापेठ उड्डाणपुलानंतर सुभाष मेडिकलच्या उड्डाणपुलापासून direct Irwin Chowk, petrol pump, girls high school चौक आणि डेपोमध्ये जातील. याप्रमाणे आपण सविस्तर नोटिफिकेशन काढलेलं आहे. त्या व्यतिरिक्त भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून नेहरू मैदानसाठी पार्किंग, ओसवाल भवनची पार्किंग यासाठी राखीव करण्यात ठेवलेली आहे.
Bureau report, Vidarbha news, Amravati.